शक्तीपीठ महामार्गास शेतकऱ्यांचा कडाडून विरोध होत असून परळी तालुक्यातील प्रस्तावित गावातील संपादन प्रक्रियेला आलेल्या अधिकारी आणि पोलिसांना शेतकऱ्यांनी एकजूट होत तीव्र विरोध केला. शेतकऱ्यांच्या एकजुटीनं तालुक्यात संपादन प्रक्रिया ठप्प झाली आहे. कृषी दिनी राज्य सरकारनं हा प्रस्तावित महामार्ग तात्काळ रद्द करावा यासाठी परळी तालुक्यातील प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष बाधित शेतकऱ्यांनी तळेगाव या ठिकाणी रास्ता रोको करून या महामार्गास तीव्र विरोध केला होता. राज्यात शेतकऱ्यांना खोटी प्रलोभने, पोलीस बळाची भीती दाखवत सीमांकन व संपादन करण्याचा प्रयत्न शासन व प्रशासन करत असून शेतकरी आता या गोष्टीला बळी न पडता शक्तिपीठ महामार्ग विरोधात एकवटला आहे. परळी तालुक्यातील ज्या गाव शिवारातून हा महामार्ग प्रस्तावित असून या महामार्गामुळे बाधित शेतकऱ्यांनी किसान सभेच्या नेतृत्वाखाली एकत्र येत तळेगाव या ठिकाणी कृषी दिनी रास्ता रोको करत शासनाचा निषेध करत या महामार्गास विरोध दर्शवला.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.